पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या हद्दीमध्ये राजस्थानी शाळाच्या कॉम्प्लेक्स आहे, त्या बाजूला एकाचा मृतदेह पडलेला अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टाफ तिथे गेले. तिथं पाहिलं असता एक इसम जखमी अवस्थेत त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्याला तातला तात्काळ पोलीस पोलिसांनी हॉस्पिटलाइज केले. डॉक्टरनी त्यास मृत घोषित केले. त्या अनुषंगाने आम्ही तपासाची चक्रे फिरवली असता सदर इसमाचा मृत्यू हा डोक्यात दगड टाकून झाल्याचा प्रथमदर्शनी निदर्शनास आल्याने आम्ही स परिसरातील पूर्ण सी सी टी व्हीची पाहणी करून आरोपी निष्पन्न करून काल त्याच्यामधील जे आरोपी आहे ज्याने ते कृत्य केलेलं आहे त्यास अटक केलेली आहे. अटक करून त्याचा चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. आता ते कुठल्या कारणासाठी वगैरे केला त्या अनुषंगाने आम्ही त्याच्याकडून माहिती घेऊन त्याचा तपास करत आहोत.
सर, आठवड्यातली दुसरी घटना आहे, काय सांगाल सर?
अशा पद्धतीचे आम्ही नेहमीच त्या ठिकाणी गुन्हेगारावर कंट्रोल असतात, त्याच्यामध्ये जे गुन्हे करणारे असतात. सदर जे मयत आणि जो त्या ठिकाणी जे आरोपी आहे त्यांचा यापूर्वीपासूनचा परिचय होता आणि त्यांचं काही पैशाचं देवाणघेवाण आहे असं त्या ठिकाणी सध्या तरी निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्याचे पैसे दिले नाही याचा राग मनात धरून त्याने हे कृत्य केल्याचे प्रथमदर्शनी तो सांगत आहे, तरी त्याचा अधिक तपास आम्ही करीत आहोत.